नमस्कार, Dwarkamai Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त खुसखुशीत असा नायलॉन साबुदाणा घरच्या घरी तयार करणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, अजिबात जास्त काही वेळ लागत नाही किंवा खूप जास्त मेहनतही नाही. आपण नायलॉन साबुदाणा मार्केटमधून आणतो त्यापेक्षासुद्धा खुसखुशीत आणि टेस्टी हा साबुदाणा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नायलॉन साबुदाणा तयार करण्यासाठी इथे सर्वात पहिले मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एका पाण्याने. तुम्ही किलोच्या प्रमाणातसुद्धा घेऊ शकता, पण ते मोजूनच घ्या. तर आता एका पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे त्यामधलं जे पावडर असते ते निघून जाते. आता एक पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण साबुदाणे बुडवून साधारण अर्धा इंचवरती पाणी राहील एवढं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण खिचडीला साबुदाणे भिजत घालतो त्याप्रमाणे हे भिजत घालायचे आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवून मी रात्रभर असंच ठेवून देणार आहे. कमीत कमी 7 ते 8 तास आपल्याला साबुदाणे भिजत ठेवायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही साबुदाणे मस्त भिजलेले आहेत. बोटावरती आपण स्मॅश केलं तर लगेचच स्मॅश होत आहेत. तर अशाच प्रकारचे साबुदाणे भिजले पाहिजेत. तर आता हे साबुदाणे आपण मोकळे करून घेऊया व्यवस्थित असे, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे, अशा प्रकारे मोकळे करून घ्यायचेत. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर ज्या वाटीने आपण साबुदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर एक वाटी आपण साबुदाणे घेतले होते त्यामुळे एक वाटी पाणी आपण गरम करून घेणार आहोत.
आता उकळून घेतलेलं एक वाटी पाणी आपल्याला संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नायलॉन साबुदाणे दुसऱ्या दिवशी करायचे असतील तर ते आदल्या दिवशी सकाळीच आपल्याला साबुदाणे भिजत घालायचे आहेत. संपूर्ण दिवस साबुदाणे भिजवून घ्यायचे आणि नंतर संध्याकाळी यामध्ये परत गरम पाणी टाकून भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण पाणी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर डब्यावरती झाकण ठेवून रात्रभर आपण असंच ठेवून घेणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हा डबा खोलून बघूया आणि ते बघू शकता तुम्ही साबुदाणे असे चिकट झालेले आहेत, ज्याला चिकट पण आलेलं आहे. तर आता हे थोडंसंच आपण खालीवरती करून घेऊया आणि हे साबुदाणे आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवण्यासाठी आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये टाकण्याच्या अगोदर ज्या वाटीने आपण साबुदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी पाणी परत गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे कुकरमध्ये टाकत असताना त्यामध्ये थंड पाणी न टाकता गरम पाणी जर टाकलं तर कुकरची शिट्टी लवकर होते, त्यामुळे गरम पाणी करूनच टाकायचं आहे. जर आपण थंड पाणी टाकलं तर ते कुकरची शिट्टी व्हायला जास्त वेळ लागतो आणि मग साबुदाणे करपण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पाणी गरम करून टाकल्यामुळे कुकरची शिट्टी लवकर होते. आता पाण्यामध्ये साबुदाणे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. तर आता आपण इथे मीठ टाकून झाल्यानंतर पण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून हे आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत याची. तर गॅसवर ठेवल्याच्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि कुकरची एक शिट्टीच काढून घ्यायची, फक्त खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर मग साबुदाणे करपू शकतात. तर आता आपण गॅसवरती कुकर ठेवूया आणि फक्त एक शिट्टी काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि संपूर्ण वाफ निघेपर्यंत कुकर आपण असंच ठेवून देणार आहोत. तर आता कुकरमधून संपूर्ण वाफ निघाल्याच्या नंतर कुकर खोलून बघूया.
तर इथे बघू शकता तुम्ही साबुदाणे मस्त असे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि छान शिजलेले आहेत. आणि जे पाण्याचं प्रमाण आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे ते पण एकदम प्रमाणात आहे, कारण का जास्त झालेलं नाही किंवा खूप जास्त कमी पण नाही आहे. तर असंच आपल्याला हे नायलॉन साबुदाणे बनवण्यासाठी मिश्रण हवं आहे. जर साबुदाणे खाली करपले गेले तर साबुदाण्याचा रंग थोडासा पिवळसर येऊ शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम करूनच आपल्याला कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. नाहीतर मग जर हे पिवळसर झालं तर मग आपले जे नायलॉन साबुदाणे असतात त्याचा रंगसुद्धा पिवळसर येऊ शकतो. पांढरे शुभ्र बनवण्यासाठी अशा प्रकारचं आपल्याला मिश्रण पाहिजे. आता मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हे पायपिंग बॅगमध्ये टाकून घेणार आहोत. पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी किंवा आपण किराणा आणल्याच्या नंतर जी पिशवी असते ती घेतली तरी चालेल. तर यामध्ये आपण टाकत असताना ते ग्लासामध्ये ठेवायचं आणि नंतर टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं मिश्रण या पिशवीमध्ये टाकता येतं. तर आता हे कोमट झाल्यानंतर आपण बनवून घेणार आहोत. खूप जास्त थंड पण करायचं नाही. खूप जास्त थंड झालं तर मग त्याचे आपल्याला नायलॉन साबुदाणे व्यवस्थित बनवता येणार नाहीत. तर जेवढं बसतं तेवढं आपण या पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आणि आता मिश्रण पायपिंग बॅगमध्ये टाकून झाल्याच्यानंतर यावरती रबर लावून घेऊया. खूप जास्त गच्च पण हे मिश्रण भरायचं नाही, नाहीतर नायलॉन साबुदाणे बनवत असताना ते बाहेर निघालं जातं. तर याला आपण आता कट करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे खूप जास्त मोठं पण टोक कट करायचं नाही. तर आता आपण हे नायलॉन साबुदाणे बनवायला घेऊया. तर इथे मी बेडशीटवरती एक प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे, ते पुसून घेतलं आहे. त्यावर अशा प्रकारे आता डॉट डॉट देत राहायचे, फक्त आपल्याला फक्त प्रेस करायचं आणि डॉट द्यायचे. खूप जास्त याला मेहनत करायची पण काहीच गरज नाही आपल्याला, अगदी पटकन होतात. लहान मुलांना जर हे बनवायला दिले तर ते सुद्धा हसत खेळत बनवतील. तर इथे हे डॉट देत असताना पण खूप जास्त मोठे द्यायचे नाहीत, कारण काही तळल्यानंतर भरपूर असे फुलतात. तर आता संपूर्ण नायलॉन साबुदाणे आपले इथे बनवून झालेले आहेत. आता याला आपण एक दिवस सावलीत आणि नंतर 2 दिवस चांगलं कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. वाळवणाचे पदार्थ कधीही चांगले वाळवून नंतर ते डब्यामध्ये भरून ठेवले तर ते खराब होत नाहीत. आणि अशा प्रकारे तुम्ही भरपूर नायलॉन साबुदाणे बनवून नंतर स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे उपवासाला किंवा आपले नवरात्राचे उपवास असतात त्यामध्ये तळून खाऊ शकतात, खूप मस्त होतात. आणि अगदी घरातील म्हातारी माणसं असतील त्यांनासुद्धा हे तुम्ही खायला देऊ शकता, इतके सॉफ्ट असे होतात. तर आता आपण हे नायलॉन साबुदाणे 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, म्हणजे एक दिवस फॅन खाली आणि नंतर 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही हे नायलॉन साबुदाणे किती मस्त झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र आणि अगदी काचेसारखे दिसत आहेत. तर आता आपण हे तळून बघूया. तर तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर हे नायलॉन साबुदाणे आपल्याला यामध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. मस्त हे फुलतात असे नायलॉन साबुदाणे, अगदी पॉपकॉर्नसारखे होतात. आपण विकतचे जे नायलॉन साबुदाणे आणतात ते सुद्धा कधी कधी आतमध्ये कच्चे राहतात, पण हे अजिबात कच्चे राहत नाहीत, अगदी छान असे कुरकुरीत आणि सॉफ्ट असे होतात. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी डबल टिबल याचा आकार झालेला आहे. म्हणूनच नायलॉन साबुदाणे जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस त्याचे डॉट जे असतात ते थोडेसे छोटे छोटेच करायचे, म्हणजे हे जास्त खूप असे मोठे होत नाहीत, मस्त दिसतात असे पण. हे बघा मस्त असे तळून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आणि याचा चिवडा करण्यासाठी आपण याच्यामध्ये जे शेंगदाणे तळून टाकणार आहोत ते पण थोडेसे तळून घेऊया.
आणि त्यावरती थोडीशी आपण हिरवी मिरची पण तळून टाकायची आहे, म्हणजे मस्त आपला नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तयार होतो. तर खूपच झटपट अशी करण्यासारखी रेसिपी आहे, कोणालाही जमेल, कोणालाही करता येईल आणि सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या रेसिपीची सिरीज चालू आहे, ती तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वाळवणाच्या पदार्थाचे कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील त्यासुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप मस्त कुरकुरीत चविष्ट आणि सगळ्यांना आवडेल असा नायलॉन साबुदाणा तयार आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.